मंडळी, उन्हाळ्याचे दिवस सुरू आहेत आणि एवढा प्रचंड उकाडा होतोय की एसी आणि कूलरशिवाय पर्याय नाहीये. आणि म्हणूनच आपण आज पाहतोय तो व्ही-गार्ड कंपनीचा एअर कूलर. मंडळी, व्ही-गार्ड एअर कूलरची गोष्ट न्यारी आहे. याचं कारण म्हणजे हा असा एकमेव एअर कूलर आहे, ज्याचा आवाज कमी आणि थंड हवा जास्त. मार्केटमध्ये अनेक असे एअर कूलर आहेत, ज्यांचा गोंगाट खूप अधिक असतो. त्यामुळे कूलिंगने झोप येण्याऐवजी आवाजाने झोप उडते. व्ही-गार्ड एअर कूलर हा खूप लांबपर्यंत एअर थ्रो आणि थंड हवेचा झोत पसरवतो. आपण जर या कूलरमध्ये पाण्यासोबत बर्फाचा वापर केला, तर या कूलरची परिणामकारकता आणखी वाढते. व्ही-गार्ड हा असा एक कूलर आहे, जो आपल्या कूलरसाठी दोन वर्षांची वॉरंटी देतो. शिवाय फक्त रुपये तीनशे पन्नास डाऊन पेमेंट भरून हे सुलभ हप्त्यात पण खरेदी करता येतात. मंडळी, हे कूलर उपलब्ध आहेत आर के इलेक्ट्रॉनिक्स येथे. आपण यांना नऊ चार दोन दोन नऊ सहा सात नऊ चार चार या क्रमांकावर कॉल करून यासंबंधी अधिक माहिती घेऊ शकता. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. पण आपण RKMALVAN या चॅनलला नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.